सहकार विद्या मंदिर येथे गौतम बुद्ध यांची जयंती साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अदृश्य आभासी पुतळ्याचे करण्यात आले अनावरण. सहकार विद्या मंदिर बुलढाणा येथे आज 23 मे रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी श्रीलंका येथील पूजनीय यशभंते व पूजनीय जीवनबोधी भंते यांच्या हस्ते बुद्धवंदना परित्राण पाठ घेऊन बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. तसेच यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांनी धम्मध्वजाला वंदनीय भिक्खू संघाला मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक, बुलढाणा अर्बनचे chief managing director doctor Sukesh Jhawar, Buldhana urban charitable ट्रस्टच्या अध्यक्षा कोमलताई झंवर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे, पुणे येथील आयकर विभागाचे अतिरिक्त आयुक्त राजेश गवळी यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अदृश्य आभासी पुतळ्याचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी यशसिद्धी माजी सैनिक सेवा संघ बुलढाणा यांच्यातर्फे मानवंदना देखील देण्यात आली.
ते म्हणजे भगवान गौतम बुद्धांनी जे सांगितलं ते म्हणजे सम्यक मार्ग, त्याचं देखील त्यांनी विश्लेषण केलं. परंतु हे झालं तात्विक स्तरावरती, हे झालं पुस्तकीय स्तरावरती, परंतु त्याचं प्रत्यक्ष उद्दिष्ट कसं साध्य करायचं त्याचं उत्तर सांगितलं आचार्य तेजराव इंगळे सरांनी. मी तुम्हाला सांगतो, मी देखील विपश्यनेचा साधक आहे तेजराज, परंतु मी दोनदा विपश्यना मी देखील केलेला आहे. मला माहीत नाही इथे उपस्थित असल्या किती जणांनी केलेला आहे. खूप चांगला मार्ग आहे आणि ते असं बोलून होणार नाही किंवा सांगून होणार नाही, ती अनुभूती घ्यावी लागते, ती अनुभूती घ्यावी लागते. यापैकी किती जणांनी विपश्यना केलं, जर असं हात वर केलं तर धन्यवाद. मग मला हे जाणून खूप दुःख होत आहे. खरं तर बुलढाणा हे म्हणजे बुलढाणा अखंड जिल्ह्यामध्ये पांगरी येथे विपश्यना केंद्र असताना देखील इथे आवर्जून भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त इथं उपस्थित असलेले, म्हणजे आस्था आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे, ज्यांनी चार गोष्टी वाचलेल्या आहेत, भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेला मार्ग सांगितलेला आहे, त्याचं कुठे ना कुठे वाचन केलेलं आहे, कुठे ना कुठे काहीतरी पटलेलं आहे, कुठे ना कुठे आपल्या स्वतःच्या अंतःकरणाला आव्हान दिलेलं आहे, म्हणून आज आपण इथे आहात. आणि इथे असून देखील इथे अत्यंत कमी जणांनी विपश्यना केल्याचं इथं जे काही निदर्शनास येते, तर मी सर्वांना प्रथमतः आवाहन करेन, आपल्या इथे जे काही पांगरी येथे विपश्यना केंद्र आहे ते आवर्जून करावं.
1917पासनं सहकार विद्या मंदिरामध्ये आपण दरवर्षी बुद्ध जयंती साजरी करतो. 1917मध्ये राजस्थानवरून जे प्रसिद्ध मूर्तिकार आहेत पांडेजी, त्यांच्याकडनं आपण भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आणली. त्यावर्षी श्रीलंकेवरून 5 भंती जे आले होते त्यांच्या म्हणजे हाताद्वारे या मूर्तीची स्थापना झाली. दरवर्षी बुलढाणा शहरातील प्रतिष्ठित लोक, शासकीय अधिकारी या ठिकाणी येतात. या ठिकाणी जीवदान, खीरदान हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो आणि या ठिकाणी जे बौद्धाचं तत्वज्ञान सांगितलं जाते, बरेच लोक असे भेटतात नंतर की त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी एका गोष्टीमुळे फरक पडलेला असतो. दरवर्षी मी सुद्धा क्रोधावरती नियंत्रण, क्रोध कसा सोडावा यावर्षी मी बोलत असतो दररोजसुद्धा, आणि लोकांना आनंद येतो या ठिकाणी आले की.
कोणाला वस्तूंचं दुःख आहे, कोणाला आजुरांचं दुःख आहे, कोणाला प्रतिष्ठेचं दुःख आहे, कोणाला यशाचं अपयशाचं दुःख आहे. दुःख आहे, दुःखाची कारणं आहेत. दुःखाची कारणं तृष्णा आहेत, दुःखाचं निवारण आहे. आणि या तृष्णा तीन प्रकारच्या आहेत. स्थूल तृष्णा आहे, मला वस्तू पाहिजे, मला पद पाहिजे, मला प्रतिष्ठा पाहिजे, मला चांगल्या गोष्टी पाहिजेत. मग सूक्ष्म तृष्णा आहे, मला श्रेय मिळालं पाहिजे, मला लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे, मला यश मिळालं पाहिजे, मला दुःख नाही मिळालं पाहिजे, मला कोणी लबाड म्हटलं नाही पाहिजे. आणि त्याच्याहूनही जास्त अतिसूक्ष्म तृष्णा आहे, जे आपण फिलिंग म्हणतो. मला चांगलं वाटलं पाहिजे, मला आनंद झाला पाहिजे, मला चांगल्या संवेदना मिळाल्या पाहिजे. या तृष्णा जर आपण कमी केल्या तर निश्चितच दुःखाचं निवारण होऊ शकते. आणि चौथं आहे जर दुःख आहे तर त्याचं निवारण आहे आणि दुःखरहित अवस्था निर्माण होऊ शकते. तर निश्चितच ही चार आर्य सत्य आपण जर समजली तर आपलं जीवन हे सुखकारक, सुखमय, आनंद.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.